नमस्कार मित्रांनो, या चॅनलवर जे कथा आणि साहित्य प्रसारित केले जाते त्याचे मूळ लेखक वेगळे आहेत. या कथा लिखाणावर आणि साहित्यावर आपले यूट्यूब चॅनल कोणत्याही प्रकारचा हक्क किंवा दावा करीत नाही. हा व्हिडिओ फक्त आणि फक्त मनोरंजनाच्या उद्देशाने बनवला आहे. सर्व पात्रे काल्पनिक आहेत. वास्तविक व्यक्ती जिवंत किंवा मृत्यू किंवा वास्तविक घटनांशी साम्य असणे हा निव्वळ योगायोग आहे. कोणत्याही व्यक्ती, धर्म किंवा जातीला दुखावण्याचा हेतू नाही. मनोरंजनातून या कथा आणि साहित्य तुमच्यासमोर प्रसारित करणे, जेणेकरून तुम्ही बोध घ्याल, यासाठी आपले चॅनल कार्यरत आहे. नमस्कार मंडळी, माझे नाव सुरेखा आहे. आज मी तुम्हाला जी कथा सांगणार आहे ती साधारण माझ्यासोबत वर्षभरापूर्वी घडली होती. आजही त्या गोष्टीची आठवण जरी झाली तरी माझी चिमणी ओली होते आणि माझी खात्री आहे की ही कथा ऐकून तुमचा पण नागोबा चिकट होईल. तर चला मग सुरुवात करते. पण त्याआधी माझ्या प्रिय मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर पटकन चॅनल सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली घंटी नक्की दाबा. मित्रांनो, ही सुरेखा मी दिसायला खूप शंगारी पान आहे. माझी शारीरिक रचना एवढी सुरेख आहे की विचारूच नका. माझ्या छातीवरचे टच भरलेले गोळे बघून भल्या भल्या माणसांच्या तोंडाला पाणी सुटते. त्यात माझी मागची कलिंगडासारखी फुगलेली फुललेली डिकी गाठ पाहिली तर तुम्ही वेडेच व्हाल. मित्रांनो, आजच्या घडीला माझं वय 35 वर्ष आहे. मी 2 मुलांची आई देखील आहे. पण तुम्ही मला बघितलं तर विश्वास ठेवणार नाही की मला 2 मुलं आहेत. माझ्या ह्या मादक रूपाचे दिवाने खूप आहेत. बरीचशी तरुण पोरं माझ्याकडे वळून वळून बघत असतात, पण मी कोणाला भाव देत नाही, कारण मला माझा नवरा माझ्या तोडीस तोड मला मिळाला आहे. उंच धिप्पाड शरीराचा आहे माझा नवरा. तो मला पुरेसं शरीरसुख देतो. त्यामुळे मला कोणा परक्या पुरुषाकडे जायची कधीच गरज नाही भासली. पण एक दिवस माझ्या आयुष्यात असं काय झालं ज्याने पहिल्यांदाच मला एका परक्या पुरुषाकडून ठोकून घ्यावं लागलं. त्याचं झालं असं, माझी गावची लहानपणीची एक जिवलग मैत्रीण आहे, तिचं नाव मीना. आज लग्न झाल्यापासून अनेक वर्ष आमची गाठभेट होत नव्हती. फक्त फोनवरून आमचं बोलणं होत असे. तिने खूप वेळा मला तिच्या गावच्या बाहेरी बोलावलं होतं, पण मुलांची शाळा, नवऱ्याचा जॉब यामुळे मला वेळ मिळत नव्हता. पण एक दिवस तिचा मला कॉल आला. ती खूप आजारी होती. तिचं नुकताच कसलं तरी ऑपरेशन झालं होतं आणि डॉक्टरांनी तिला बेड रेस्ट करायला सांगितलं होतं. मला आता तिला भेटायला जाणं अत्यंत गरजेचं होतं. शेवटी ही गोष्ट मी माझ्या नवऱ्याला सांगितली. तेव्हा माझा नवरा मला म्हणाला, त्याला सुट्टी मिळणं अवघड आहे, वाटल्यास तू जाऊ शकतेस, चांगले 2 दिवस राहून ये, मी मुलांकडे लक्ष देईन. नवऱ्याची परवानगी मिळताच ती लागलीच रात्रीच्या बसने गावी जायला निघाली. दुसऱ्याच दिवशी सकाळी मीनाच्या गावच्या घरी पोचले. मला बघतच तिला खूप आनंद झाला.
बिचारी आजाराने त्रस्त झाली होती. तिने मला तिच्या नवऱ्याची आणि तिच्या छोट्या मुलाशी ओळख करून दिली. तिचा लहान मुलगा खूपच गोड होता आणि तिचा नवरा शरीराने खूपच अवजड होता. तिचा नवरा स्वभावाला छान वाटत होता, पण तिकडे गेल्यापासून तो माझ्याकडे वेगळ्या नजरेने बघत होता. माझ्या शरीराचं तो बारकाईने निरीक्षण करत होता, पण मी त्याकडे दुर्लक्ष केलं, कारण असे बरेच पुरुष माझ्याकडे त्या नजरेने बघतात. कारण मी आहेच तेवढी सुंदर. शेवटी संपूर्ण दिवस गप्पा गोष्टीत निघून गेला. रात्रीचं जेवण उरकून झोपायची तयारी सुरू झाली. मी, मीना आणि तिचा लहान मुलगा असे आम्ही तिघे एका रूममध्ये झोपलो आणि अनघा म्हणजेच मीनाचा नवरा दुसऱ्या खोलीत जाऊन झोपला. मी आणि मीना बिछानावर पडून गप्पा गोष्टी मारू लागलो आणि तिचा लहान मुलगा आमच्या गोष्टी ऐकत केव्हा झोपून गेला. आता रात्रीचे 12:30 वाजले होते. मीना तिची गोळ्या औषधं अजून घेतलीच नव्हती. मी तिला आठवण करून देत म्हणाले, अगं मीना, तुला गोळ्या घ्यायच्या असतील ना? त्यावर ती म्हणाली, हो ग, घेते नंतर, कारण गोळ्या घेतल्या घेतल्या तर मी पटकन झोपून जाईन, मग तुझ्यासोबत गप्पा कोण मारेल? त्यावर मी तिला म्हणाले, अगं अजून 2 दिवस राहणार आहे मी, तेव्हा मारू गप्पा, आधी गोळ्या घे आणि झोप. त्यावर ती म्हणाली, हो ग बाई, घेते, अर्धी जरा टॉयलेटला तर जाऊन येऊ दे. असं म्हणून ती टॉयलेटला निघून गेली. मला तिची जुनी सवय ठाऊक होती. ती एकदा का टॉयलेटला गेली की चांगली अर्धा पाऊण तास काही बाहेर येत नसे. म्हणून मी खोलीतली लाईट बंद केली आणि अंगावर पांघरून घेऊन झोपण्याचा प्रयत्न करू लागले. पुढच्या काही मिनिटातच प्रवासाच्या थकव्यामुळे मला झोप लागली. माझा नुकताच डोळा लागला होता. तेवढ्यात मला खोलीत कोणाचा तरी आवाज आला. बहुतेक तो आवाज मीनाच्या नवऱ्याचा होता. मी माझे अर्धे डोळे उघडले, पण रूममध्ये अंधुक प्रकाश होता. त्यात माझ्या डोळ्यावर झोपेची झापड होती. तिचा नवरा बोलू लागला, मीना, ये मीना, बाबू झोपलाय ना, आणि तुझी मैत्रीण सुरेखा पण झोपली, पण मी आता टॉयलेटला जाताना पाहिलंय, चल ती येईपर्यंत आपण आपलं काम उरकून घेऊ. अगं जाम मूड झाले माझा, पटकन साडीवर कर, असे तो म्हणू लागला. बहुतेक तो त्या काळोखात मला त्याची बायको मीना समजत होता. मी त्याचा हा गैरसमज दूर करण्यासाठी काहीतरी बोलणार तेवढ्यातच त्याने माझी साडी वर केली आणि माझी चड्डी खाली करून माझी चिमणी चाटू लागला. आता मात्र माझ्या तोंडातले शब्द तोंडातच अडकले. मी निशब्द झाले, कारण तो जो काही चाटत होता ते खरंच खूप आनंददायक होतं. मध्येच तो हात वर करून माझे आंबे दाबत होता. मी निश्चित पडून होते. अंगात आग लागली होती.
खरं सांगते मित्रांनो, माझा नवरा मला पुरेसं शारीरिक सुख देत होता, पण त्याने माझी कधीच माझी चिमणी पुच्ची चाटली नव्हती. चिमणी चाटली नव्हती. ही पहिलीच वेळ होती माझी कोणीतरी चिमणी चाटण्याची. मी बेभान होऊन त्याच्या त्या चाटाचाटीची मजा घेऊ लागले. पण काही क्षणातच मी भानावर आले. मी जे वागते ते चुकीचं असल्याचं मला जाणवलं, कारण ज्या पुरुषाबरोबर मी हे करते तो माझ्या जिवलग मैत्रिणीचा नवरा आहे. जर का ती या वेळेस टॉयलेटमधून बाहेर आली आणि तिने हे सगळं पाहिलं तर ती माझ्याबद्दल काय विचार करेल? त्यात तिचा नवरा मला त्याची बायको समजून हे सगळं करतोय. या सगळ्यात त्या बिचाऱ्याला काही दोष नाही. उगाचच माझ्या मीनाचा सुखाचा संसार मोडेल म्हणून ठरवले हे सगळं इथेच थांबवायचं. आता इच्छा नसताना देखील मी मीनाच्या नवऱ्याला हाताने बाजूला ढकलत म्हणाले, अहो दाजी, मी तुमची बायको नाही, अनघा नाही, मीना नाही, मी तुमची बायको नाही, सुरेखा आहे मी. त्याचबरोबर तो बाजूला झाला आणि पटकन त्याने खोलीतला लाईट पेटवली. मी बेडवर उतानी होते. माझी साडी वर आणि चड्डी गुडघ्यापर्यंत खाली झाली होती. अनघाच्या नवऱ्याचं म्हणजेच मीनाच्या नवऱ्याचं लक्ष माझ्या चिमणीवर गेलं, पिशीवर गेलं. तसं मी लगेचच माझी चड्डी वर न करताच माझी साडी खाली केली आणि त्याच्याकडे बघितलं. त्याने त्याची पॅन्ट काढली होती. त्याचं भलं मोठं नागोबं मला दिसला, म्हणजे लवडा दिसला. तसं लगेच त्याने त्याची पॅन्ट वरती केली आणि घाबरून कान पकडून माझी माफी मागत म्हणाला, सॉरी सॉरी, मला वाटले सुरेखा मीनाच आहे, मीनाच आहे, मला असं वाटलं सुरेखा मीनाच आहे, खरंच मला माफ कर. असं म्हणून तो गयावया करू लागला. मला देखील त्याची दया आली. तसं मी म्हणाले, हो हो दाजी, मला ठाऊक आहे, तुम्ही मुद्दाम नाही केलं, चुकून झालं. आता पटकन बाहेर जा तुम्ही, मीना आली तर तिचा गैरसमज व्हायचा उगीचच. मी असं म्हणताच तो बिचारा बाहेर निघून गेला. थोड्या वेळातच मीना खोलीत आली आणि मला म्हणाली, काय ग मीना, काय ग सुरेखा, काय झालं का तुझा आवाज आला मला टॉयलेटमध्ये आला. त्यावर मी सावरासावर करत म्हणाले, नाही ग, काही नाही, अगं उंदीर आला होता माझ्या बिछाण्यात म्हणून ओरडले. त्यावर ती म्हणाली, उंदीर आणि इथं कसं काय शक्य आहे, माझ्या घरात एकही उंदीर नाही. त्यावर मी रागानेच म्हणाले, मग तुला काय म्हणायचं आहे, मी खोटं बोलते? त्यावर ती समजावणीच्या सुरात म्हणाली, ग बाई, तू का खोटं बोलशील, बरं आला असेल एखादा उंदीर, पण तुला कुठे चावला तर नाही ना? तसं मी म्हणाले, नाही नाही, चावला नाही, पण वेळेत कळला नसता तर आज मला त्यानं खाऊनच टाकलं असतं. त्यावर मीना हसत म्हणाली, अगं वेडी, उंदीर कधी माणसाला खातो का? काही पण बोलतेस तू. झोप आता. मी पण गोळ्या घेते आणि झोपते. उद्या बोलू काय ते. असं म्हणत तिने त्या प्लॅस्टिक पाऊचमधल्या गोळ्या बाहेर काढून घेतल्या आणि माझ्या बाजूला झोपली. आणि कमालीची गोष्ट म्हणजे काही मिनिटातच ती गाढ झोपून गेली. पण मला मात्र झोपच लागत नव्हती. सारखं माझ्या मनात मीनाच्या नवऱ्याचा विचार घोळत होता. त्याचा तो भला मोठा दणकट नागोबा माझ्या नजरेसमोर डोलत होता. त्याचं जिभेने चाटणं अंगावर शहारे आणत होतं. जणू काय एकदा बोका वाटीतील दूध जसं चपचप करत चाटून पितो तसं तो मगाशी माझ्या झऱ्याचं पाणी त्याच्या जिभेने चाटत होता. आता मला राहवत नव्हतं. अंगात वणवा भडकला होता. मी ठरवलं, काही झालं तरी आज मीनाच्या नवऱ्याला चढवून घ्यायचंच. मी उठले आणि थेट तिच्या नवऱ्याच्या रूम मध्ये गेले. तो मोबाईलवर काहीतरी बघत बसला होता. मला बघतच तो उठून बसला आणि त्याने रूममधला लाईट चालू केला आणि मला म्हणाला, सुरेखा, मी जे काही मगाशी वागलो त्या कृतीसाठीही खरंच तुझी माफी मागतो. प्लीज रागावू नकोस. मी ते सगळं मीना समजून तुझ्याशी वागलो. प्लीज मला माफी दे. त्यावर मी थोडं रागीट चेहरा करत म्हणाले, दाजी, तुमच्या त्या कृतीसाठी मी तुम्हाला कधीच माफी देणार नाही. माझ्या अशा बोलण्याने तो जरा घाबरला. तसं मी पटकन हसत म्हणाले, दाजी, मी म्हणाले तुम्हाला माफी नाही देणार तर त्या बदल्यात तुम्हाला बक्षीस. कसलं बक्षीस? त्याने कपाळावर आट्या आणत विचारलं. तसं मी त्याच्याजवळ जात म्हणाले, हे बघा दाजी, मला तुम्ही वाईट बाई नका समजू. प्लीज थोडं समजून घ्या. मी आता जे काही ह्याला सांगणार आहे ते चूक की बरोबर मला ठाऊक नाही, पण मला राहत नाही म्हणून सांगते दाजी. आतापर्यंत मी माझा नवरा वगळता कुठल्याच पुरुषाचा विचार नाही केला, पण मगाशी तुम्ही माझी जी काय चाटले त्यानं मी पुरती पागल झाले. प्लीज दाजी, मगाशी जी काय तुम्ही आग लावली ती आता तुम्हीच विझवा. मी असं म्हणतच त्याच्या चेहऱ्यावर आनंदाचा धबधबा वाहू लागला. त्याने मला कचकन जवळ ओढलं आणि तो म्हणाला, काय म्हणालीस? खरंच हे स्वप्न तर बघत नाही ना आहे ना मी? तो असं म्हणताच मी त्याला एक चिमटा काढलं. तो वेदनेने कणत म्हणाला, आई गं, खरंच हे सत्य आहे. आणि त्याने मला जोरदार मिठी मारली. माझ्या पाठीवरून हात फिरवत त्याने माझी डिक्की जोरात दाबली आणि म्हणाला, मीना सुरेखा, तुला जेव्हापासून बघितलंय ना तेव्हापासून मी तुझा दिवाना झालोय. खरंच खूप सुंदर आहेस तू. तुझं शरीर म्हणजे मादकतेचा खजाना आहे. आतापर्यंत बऱ्याच गावरान कोंबड्या मी हाणल्यात, पण तुझ्यासारखी कोंबडी कधीच तावडीला भेटली नाही. माझ्या बायकोच्या आजारपणामुळे मी गेले कित्येक दिवस उपाशी आहे. मी आज माझी भूक भागवणार आहे. आज तुला मी अशी ठोकणार की जेव्हा जेव्हा तू तुझ्या चिमणीकडे बघशील तेव्हा तेव्हा तुला माझ्या सोट्याची आठवण येईल. असं म्हणून त्यांनी मला बेडवर आडवी घातली आणि एखाद्या भुकेल्या वाघासारखा तो माझ्यावर तुटून पडला. मी पण बेभान झाले.
पण तेवढ्यात मला मीनाची आठवण झाली. तसं मी त्याला थांबवत म्हणाले, दाजी अहो मीना तर खोलीत येणार नाही ना? मला खूप भीती वाटते. त्यावर तो म्हणाला, नाही येणार. ती तिने एकदा का तिच्या गोळ्या घेतल्या की तिला कशाची शुद्ध नसते. ती गाढ झोपून जाते. मग तिच्यावर अगदी एखादा सांड जरी उडून गेला तरी तिला जाग येत नाही. तू काळजी करू नकोस, आजची रात्रभर फक्त मजा कर आणि मला देखील मजा दे. असं म्हणून दाजींनी त्याचे कपडे काढून पूर्ण उघडे झाले आणि त्यांचा नागोबा हातात धरून मला दाखवत म्हणाले, बघ केवढा मोठा आहे, माझा आहे का तुझ्या नवऱ्याचा एवढा? मी पण मानेने नाही म्हणत लाजेने मान खाली घातली. तसा तो माझ्या जवळ आला आणि माझी मान हाताने वर करत म्हणाला, लाजू नकोस सुरेखा, माझा तोंडात घे ना. मित्रांनो, खरं सांगते, मी याआधी कधीच कोणाचं तोंडात घेतलं नव्हतं, पण आज घेणं भाग होतं, कारण मला माझ्या मैत्रिणीच्या नवऱ्याकडून माझी चिमणी चाटून घ्यायची होती. आता मी माझं तोंड उघडलाच होतं. तोच त्याने सटकन त्याचा बांबू माझ्या तोंडात कोंबला. त्याचं ते लांबलचक जाडजूड सामान अगदी माझ्या घशापर्यंत घुसवलं आणि माझं डोकं धरून तो मागे पुढे करू लागला. माझा तर श्वासच गुदमरत होता. पण नशीब माझं, काही वेळातच त्याने त्याचं सामान बाहेर काढलं. मी पण सुटकेचा निश्वास सोडला. आता पटकन त्याने माझी साडी सोडायला घेतली आणि एका क्षणात त्याने मला उघडी केली. माझी चड्डी खाली करून मला झोपवली आणि माझ्या गुहेत तोंड खुपसलं. मी तर पागलच झाले. त्याचा आवेग पाहून माझी भेग अजूनच रुंदावली. तो चटाचटा चाटू लागला. मी त्याचं डोकं माझ्या दोन्ही मांड्यात दाबून धरलं. मोठमोठ्याने सुस्कारे सोडत म्हणू लागले, दाजी अजून चाटा, माझी अजून चाटा. मी असं म्हणता त्याला कमालीचा चीव चढला. त्याने चाटण्याचा वेग वाढवला आणि काही वेळातच माझ्या विहिरीचं पाणी ओसंडून बाहेर आलं. मी शांत झाले, पण तो मात्र पेटला होता. त्याने त्याचं तोंड बाहेर काढत आणि बेडच्या खाली उतरला आणि माझे दोन्ही पाय खेचून मला पलंगाच्या टोकावर आणलं. माझ्या दोन्ही मांड्या फाकवून माझ्या चिमणीकडे बघत त्याने त्याचं सामान हातात घेतलं आणि हाणला, आज मला नागोबा एवढ्या सुंदर वेळात शिरणार आहे. नशीब काढलं माझ्या नागोबानं. असं म्हणून त्याने त्याचं सामान माझ्या गुहेच्या तोंडाशी ठेवलं आणि कचकन आत घुसवलं. मी जोरात वेदनेने ओरडले, दाजी जरा थांबा प्लीज, खूप दुखतंय दुखतंय खूप दुखतंय. पण तो काही ऐकला नाही. त्याने कचकच कचकच उडायला सुरुवात केली. मी त्याला थांबवण्याचा प्रयत्न करत होते, पण सगळं फुकट गेलं. आता तर त्याचं दणकट सामान अजूनच कडक झालं. तो प्रचंड तापला होता. तोंडाने घाण घाण शिव्या घालत तो माझ्यावर उडवत होता. काही वेळाने मला पण मजा येऊ लागली. मी पण माझे कंबर उचलून त्याला प्रोत्साहन देऊ लागले. माझं पाणी दोनदा निघालं. आता तो पण पाणी सोडायच्या बेतात होता, पण मी त्याला वेळीच थांबवलं आणि त्याचं सामान बाहेर काढून तोंडात घेऊन चोखू लागले. काही वेळाने सुरेखा सुरेखा करत त्याने त्याची पिचकारी माझ्या तोंडात मारली. माझं संपूर्ण तोंड भरलं आणि तो शांत झाला. त्याची मलई इतकी घट्ट होती की माझ्या तोंडाचा चिकटपणा जातच नव्हता. पुढची 15 मिनिटे आम्ही एकमेकांच्या मिठीत झोपून होतो. थोड्या वेळाने तो मला म्हणाला, सुरेखा तुला एक सांगू का? रागावणार तर नाहीस ना?
त्यावर मी म्हणाले, नाही हो दाजी, बोला काय ते, आज मी खूप खुश आहे. तू जेव्हापासून घरी आलेस ना तेव्हापासून माझी तुझ्यावर नजर होती. खरंच तू खूप सुंदर आहेस. माझं एक काम करशील, अजून 4-5 दिवस राहशील का आमच्याबरोबर, प्लीज माझ्यासाठी? त्यावर मी हसत म्हणाले, हो नक्की राहीन, पण दाजी तुम्हाला दिवसातून 2 वेळा माझी चिमणी जिभेने चाटून द्यावी लागेल. मी असं म्हणता तो जोरजोरात हसायला लागला आणि परत तो माझ्यावर तुटून पडला. त्या रात्री जवळपास 4 वेळेस त्याने मला घेतली. मी पण माझ्या नवऱ्याला फोन करून सांगितलं की मी अजून 4 दिवस येणार नाही, कारण मीनाची तब्येत खूपच बिघडली आहे. माझ्या नवऱ्याने देखील माझ्यावर विश्वास ठेवला आणि पुढचे 4 दिवस मीनाच्या नवऱ्याने माझा मागून पुढून फटका पाडला. तर मित्रांनो, कशी वाटली ही कथा? आवडली असेल बिनधास्त लाईक करा, कारण अशाच बोधकथा वेळोवेळी प्रसारित होतील या चॅनलवर. मित्रांनो, ह्या कथेतून बोध घेण्यासारखा आहे. ह्या कथेतून बोध घ्यायचा म्हणजे कोणाच्याही घरी जाऊ, आपल्या इंद्रियावरती आपलं नियंत्रण असलं पाहिजे, हा या कथेवरून आपल्याला समजते. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचं धन्यवाद. आपल्या सर्वांना अभिनंदन आपल्या सर्वांचं. और मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल चॅनलला सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ तुम्हाला जरूर पाहायला मिळतील, बोध घ्यायला मिळेल. आणि दोस्तो, हा पहिल्यांदाच प्रयत्न आहे माझा व्हिडिओ बनवण्याचा. एका डोळ्याने व्हिडिओ बनवतो मित्रांनो. तर व्हिडिओला जरूर लाईक करा, व्हिडिओला जरूर सबस्क्राईब करा, चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. तर मित्रांनो, thanks for watching. Video पूर्ण बघितल्याबद्दल पुन्हा तुमचं अभिनंदन. तर असेच वेळेवर व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. या व्हिडिओचं आपल्याला बोध मी सांगितलेलंच आहे. तर मित्रांनो, आत्ता एवढंच सांगून हा व्हिडिओ इथेच समाप्त करतो. धन्यवाद, नमस्कार.